नमस्कार, शरयूज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. शरयूज किचनमध्ये ना आपण उपवासाच्या स्मूदी दाखवतोय. त्यातला एक छान महाराष्ट्रीयन स्मूदी म्हणता येईल, आपल्या आवडीचं पियुष. पियुष करण्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते बघूया. आपल्याला पियुष करण्यासाठी सगळ्यात प्रथम आपण केशराचं दूध तयार करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर ताक आहे, साखर आहे, वेलची पावडर आहे, केशर आहे, बदाम आणि पिस्ता यांचे भरड आहे. त्याचबरोबर वरनं गार्निशिंग करण्यासाठी बदाम आणि पिस्त्याचे काप केलेले आहेत. हे हंकर्ड आहे, म्हणजे आपण साईचं दही लावायचं आणि ते मस्तपैकी फडक्यामध्ये टांगून ठेवून त्यातला पाण्याचा अंश पूर्ण काढून घ्यायचा. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. पियुष बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपण ह्यामध्ये हंकट घालायचं आहे, म्हणजे आपलं टांगलेलं दही घालायचं आहे. त्याचबरोबर ह्यामध्ये हे गोड ताक आहे ते घालायचं आहे, केशराचं दूध घालायचं आहे, साखर घालायची. अतिशय कमी वेळामध्ये बनणारं आपलं हे महाराष्ट्राचं स्मूदी, तर ते म्हणजे पियुष. त्याचबरोबर जायफळ आणि वेलची पावडर घालायची. ह्यामध्ये थोडा जायफळ पण मी घातलेला आहे. थोडं आपण आता केशर घातलेलं आहे, फक्त बदाम आणि पिस्त्याची भरड घालायची. बदाम पिस्त्याची भरड छान घातली की ते चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि एकसारखं हलवून त्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं छान मस्त पियुष तयार झालेलं आहे. आता आपण हे एका ग्लासमध्ये सर्व करूया. आपलं महाराष्ट्राचं स्मूदी म्हणता येईल, म्हणजे महाराष्ट्राची खाद्यपरंपरा खूप सुंदर आहे. आता वेगवेगळ्या स्मूदी बघतो, परंतु हे पियुष आपल्याकडे फार पूर्वीपासून करतात. तर चला आता आपण हे सर्व करूया.